आपल्या kurwadya सुकून तयार आहेत. मी आता तुम्हाला तळून दाखवते. नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना? मी सुरेखा बाळकृष्ण नगरे आज बनवत आहे गव्हाच्या kurwadya. तर मी त्यासाठी हे दोन किलो गहू घेतले, निवडून पाकडून स्वच्छ करून घेतले. तर मी आता ही चुळून चुळून धुवून घेणार आहे दोन तीन पाण्याने आणि भिजत ठेवणार आहे. हे अशा पण चुळून चुळून तीन दोन ते तीन पाण्याने धुवून काढणार आहे आणि एवढं पाणी राहील असं भिजत ठेवणार आहे. हे आपल्याला चार दिवसासाठी भिजवायचे. दररोज याचं सकाळी संध्याकाळी पाणी बदलून घ्यायचं आपल्याला. मी आता हे धुवून भिजत ठेवून देते. हे मी रात्री भिजत घातले होते. हे बघा, हे असे थोडेसे फुगलेत गहू. हे आता आपण दोन ते तीन पाण्याने धुणार आहोत. जास्त चोळणार नाही, असं रगडून रगडून काल जसं चोळलं तसं हे असं थोडं थोडंसं रगडून असं आपण ह्याच्यातलं पाणी काढून दोन तीन वेळा घेणार आहोत आणि परत पाणी टाकून भिजत ठेवणार आहोत. परत रात्री एकदा धुवून काढणार आहोत. असं दिवसातून आपल्याला दोन दोन वेळा धुवून काढायचं. हे असं लाल पाणी निघतं सगळं. आता असे झाले. आता आपण ह्याच्यात पाणी ओतून आणखी दोन वेळा धुवून काढणार आहोत. गव्हाचाही आपला दुसरा दिवस आहे. हे मी रात्री धुवून घेतले होते. हे काही असं फेस आला आहे आणि गहू दाखवते तुम्हाला कसे झाले. हे काही असे टंब फुगले. आता मी फोडून पण दाखवते तुम्हाला. हे बघा, हे आता अजून पूर्ण नाही हे झाले पण नरम झाले. हे असे पटकन हाताने होतं, चीक हे व्हायला लागलं आहे. तर मी आता हे चोळत बसत नाही, फक्त पाणी दोन वेळा दोन ते तीन वेळा काढून घेते असं ढवळून ढवळून हे असं पूर्ण, आणि परत नवीन पाणी टाकून भिजत ठेवून देते आणि रात्री परत एकदा धुवून काढते. रोज दिवसातून दोन वेळा धुवून घ्यायचं आपल्याला. हे असं वर वरचं वरचं पाणी काढलं की वास पण येत नाही आणि गव्हाचा चीक पण आपल्याला पांढरा शुभ्र भेटला जातो. म्हणून हे दररोज दोन वेळा तरी आपल्याला धुवून काढायचं. मी आता ह्याच्यात पाणी ओतते.
हे आज आपले पूर्ण तीन दिवस झालेले आहेत. तेव्हा हे गहू असे फुगले तेवढे. तर मी तुम्हाला एक गहू दाखवते. ते जास्त भार न देता पण तेव्हा असं होते, पटकन दूध निघलं निघलं जातं असं एवढं. अजून एक दिवस ठेवणार आहोत आपण. हे आता पाणी मी जास्त आपल्याला ह्याला चोळायचं नाही आहे, हे असं आपण पाणी गाळून घेणार आहोत आणि स्वच्छ धुणार आहोत न चोळता. ह्याच्यात पाणी ओतून आणखी दोन पाण्यानं आपण धुवून काढणार आहोत आणि परत भिजत ठेवणार आहोत. हे आता आपले गहू धुवून झाले, ह्याच्यात मी आता पाणी ओतते आणि आपण झाकून ठेवणार आहोत अजून. असं इथपर्यंत पाणी ओतायचे आणि ह्याचा वास खूप येतो, पण खाण्यासाठी खूप पौष्टिक आहे म्हणून ते बनवायचं. पण दोन दोन वेळा तुम्ही धुत असेल तर वास कमी येतो. गहू भिजून आपले चार दिवस झालेले आहेत. हे काही असे झाले गहू आपले सगळे वरती आले, हे पूर्ण भिजून झाले. तुम्हाला मी दाखवते. आता ह्याचा आपण चीक काढून घेणार आहोत. हे बघा, हाताने पण बारीक होत आहेत. आपण मिक्सरला थोडं बंद चालू बंद चालू करत फिरून घेणार आहोत. मी तुम्हाला दाखवते. आता मी हे स्वच्छ धुवून घेते अगोदर. गहू आपले स्वच्छ धुवून झाले. मी आता हे थोडे थोडे करून मिक्सरमधून बंद चालू बंद चालू करत फिरवून घेते आणि पातेल्यात जमा करते. हे असं थोडे थोडेसेच घ्यायचे, मोठ्या भांड्यात घ्यायचे, छोट्या भांड्यात नाही घ्यायचे, कारण आपल्याला जास्त भुगा नाही करायचे. असे थोडेसे घ्यायचे आणि ह्याच्यात एक अर्धा कप पाणी ओतायचं, असं एवढं जास्त नाही, आणि फिरवून घ्यायचं. हे बघा, हे असं जास्त बारीक नाही करायचं आपल्याला. हे असं गहू फुटले पाहिजेत आणि चीक निघाला पाहिजे. हे असं एवढं करून घ्यायचं आपण आणि पातेल्यात जमा करणार आहे. आता मी सगळं बारीक करून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते.
हे बघा, हे मी असं बंद चालू बंद चालू करत फिरवून घेतले. असं एवढंसं झालं. जास्त बारीक नाही करायचं आपल्याला, हे असं भरडून घ्यायचं आणि एका पात्याला जमा करायचं. हा डबा आहे, ह्या डब्याला आता आपण कापड बांधून घेणार आहोत. असं ओढणी आहे माझी कॉटनची. हे आता आपण ह्याच्यातलं हा चोथ आहे तो असे गोळे गोळे करून बाजूला काढणार आहे आणि ह्याच्यातून गाळून घेणार आहोत. हे जाड जाड आहे ते सगळं वरती राहणार आहे आणि खाली आपण असा चीक पडणार आहे एकदम वस्त्र गाळून. म्हणजे ताम जी असते लालसर ते अजिबात राहणार नाही त्याच्यात, म्हणून असं कपडा बांधून घ्यायचं. आणि वरचं ते आपण परत पाण्याने एक ते दोन वेळा जर चीक राहिला असेल तर धुवून घ्यायचं. हे आपण मिक्सरमधून फिरवून घेतलं होतं. हे आता एक वेळ आपण सगळं गाळून घेतलं आहे. हे दुसऱ्या वेळेस आपण याच्यात चीक निघतोय का बघूया, म्हणून हे पाण्यात टाकून आणखी एकदा पिळून घ्यायचं आपल्याला. आणि जर सफेद वाटत असेल तर तिसऱ्या वेळेस पण घेऊ शकतो तुमच्या मनाप्रमाणे. आणि स्वच्छ निघत असेल तर नाही घ्यायची काही गरज नाही. हे आपला चीक तयार आहे. मी तीन वेळा ते धुवून काढलं पहिल्यापासूनचं. तर मी आता हे झाकून ठेवते, न हलणाऱ्या जागी ठेवायचं आपल्याला. आता ह्याला हालचाल करायची नाही. बारा तासानंतर आपण उघडून त-, करायला घेणार आहोत. आता आपण चिकातलं पाणी काढून घेणार आहोत. मी याच्या अगोदर दोन वेळा ह्याच्यातलं पाणी बदलून घेतलं. हा चिक आहे असा खाली बसलेला, आणि हे आता आपण सगळं फोडून मोजून घेणार आहोत. हे असं तळाला बसतो खाली. मी चिकाच्या पूर्ण गुठळ्या फोडून घेतल्या. मी आता मोजून घेते.
हा आपला एक पातेलं चीक तयार झालाय. तर आपण एवढंच पाणी घेणार आहोत, एकच पातेलं. बघा कसं पांढरा शुभ्र चीक निघालाय. पातेल्याला आपण आतून थोडंसं तेल लावून घेणार आहोत, का तर चिकटू नये म्हणून. आणि नंतर पाणी ओतून घेणार आहोत. जेवढं चीक आहे तेवढंच पाणी घ्यायचं आपल्याला. आपण हे बघा जेवढं चीक होतं तेवढंच पाणी घेतले. एक पातेलभर पाणी ओतूया आणि हे उकळून घेऊया. मी गॅस ऑन केलं. मी मीठ टाकून घेते दोन चमचे, पोहे खायचा चमचे, सपाट दोन चमचे. आपलं आता पाणी उकळायला आलेलं आहे. मीठ टाकलेलं आपण हलवून घेऊया आणि त्याच्यात पीठ टाकत टाकत असं गोल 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 फिरवत राहायचं आपल्याला. पिठाची धार आपल्याला एकदम हलकी सोडायची, असं मोठं नाही टाकायचं. आता आपलं टाकून झाले. हे असं खूप ढवळायचं आपल्याला, गोल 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 गुठळ्या होऊ नये म्हणून. स्मूथ झालं पाहिजे तर आपल्याला कुरडया चांगल्या गु अशा शेवायासारख्या पडणार आहेत. आपल्या गुठळ्या फोडून झालेल्या आहेत. आपण झाकण ठेवून पाच मिनिटासाठी शिजवून घेणार आहोत, वाफवून घेणार आहोत. आणि शिजला तर ठीक. पाच मिनटं झालेली आहेत. आपण झाकण काढून बघूया. एकदा हलवून घेऊया.
छान वाफलं, पण मला वाटतं आणखी पाच मिनिट आपल्याला वाफवावं लागेल चांगलं ढवळून. हा शेवगा आहे आपला, आपण ह्याच्यातून कुरवडं करणार आहोत. तर मी ह्याला तेल लावून घेते असं आतून. ही कुरडया पाडायची चकती आहे, ह्याला पण थोडंसं तेल लावून घेतलं. ह्याला पण आतून असं लावायचं म्हणजे चिकटणार नाही जास्त. त्यामुळे फक्त बोट बोटाला असं घेऊन तेल पुसायचं, आपल्याला काय जास्त नाही तेल लावायचं. हे आता ठेवलं आहे. आता मी पीठ शिजलं का बघूया आपलं. जवळजवळ आपल्याला पंधरा मिनटं लागले पीठ शिजवायला. आता छान शिजले आपलं पीठ. आपण बघूया. आणखी एक ट्रिक सांगते तुम्हाला. हात ओला करून घ्यायचा आपल्याला पाण्याने आणि ह्याच्यावर असं बघायचं. जर हाताला चिकटलं पीठ तर शिजलं नाही आणि नाही चिटकलं तर शिजलं असं समजायचं. हे आता आपलं शिजून तयार आहे. मी आता शेवग्यात भरून घेते. हे असं आपल्याला छोट्या चमच्याने भरून घ्यायचं आणि पीठ भरून झालं की लगेच झाकण ठेवायचं आपल्याला. ते पीठ गरम राहिलं पाहिजे आपल्या. गॅस बंद करून घ्यायचं आता आपल्याला. आता आपलं भरून झालं. आता आपण बघा कसे छान आणि स्मूथ पडतायत. पीठ शिजलं की छान पडतंय.
आपल्या kurwadya घालून तयार आहेत. आता सुकल्यानंतर तुम्हाला तळून दाखवते. आपल्या kurwadya सुकून तयार आहेत. मी आता तुम्हाला तळून दाखवते.